नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मंगळसूत्र हे सौभाग्याची खूण आहे. लग्नानंतर महिला सर्व दागिने घालत नसल्या तरी मंगळसूत्र आवर्जून घालतात. काही साड्यावर लाईट वेट आणि डिझायनर मंगळसूत्र छान दिसते, तर काही साड्यावर पारंपरिक ठसठशीत मंगळसूत्र छान दिसते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले कोल्हापुरी ठुशी मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे ब्युटिफुल कोल्हापुरी ठुशी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. या मंगळसूत्रामध्ये ब्लॅक बीड्स असल्यामुळे हे मंगळसूत्र तितकेच ट्रॅडिशनल आणि स्टायलिश लुक देतात. हे मंगळसूत्र ड्रेसवरतीही छान दिसतात. तसेच काठपदर साडी, पैठणी साडी असेल किंवा भरजरी साडी असेल तर सणावारांना किंवा लग्नप्रसंगी तुम्ही असे मंगळसूत्र घालू शकता. पूर्वीच्या महिला 3 लेयर्स किंवा 4 लेयर्समध्ये ब्लॅक बीड्स घालून त्याला मंगळसूत्राचे पॅन्डेंट घालून मंगळसूत्र बनवून घ्यायच्या. त्याच मंगळसूत्रांना मॉडिफाय करून ठुशीचे पॅन्डेंट घालून अशा प्रकारचे ठुशी मंगळसूत्र डिझाईन्स करण्यात आलेले आहे आणि महिलांनी ह्या मंगळसूत्राला खूपच पसंती दिलेली आहे. हे मंगळसूत्र पाहता क्षणी आवडतील असे मंगळसूत्र आहे. काही जणींना लाईट वेट मंगळसूत्र आवडते तर काही जणींना हेवी ठसठशीत मंगळसूत्र घालायला आवडते. प्रत्येकीची आवड निवड ही खूप वेगळी असते. जर तुम्हाला सुद्धा ठसठशीत आणि उठावदार मंगळसूत्र आवडत असेल तर तुम्ही गोल्डमध्ये सुद्धा अशा डिझाईनचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता किंवा कधी तर खास प्रसंगी घालणार असाल तर इमिटेशनमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.